SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आपल्या सिन्नर शहरात प्रत्येकाला भरमसाठ वीज बिले आलेल्या नागरिकांना त्रास होत असताना मात्र सिन्नर नगरपालिकेच्या विद्युत खांबांवरील दिवसाढवळ्या चालू असलेला लाईट पाहून त्याचे येणारे विद्युत बिल त्यांना कसे परवडत असावे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
सध्या सिन्नर नगरपालिकेच्या दिवाबत्ती विभागाच्या सावळ्या गोंधळाचे प्रदर्शन शहरवासियांना होत आहे. शहरी भागात अनेकदा दिवसाही विद्युत खांबावरील दिवे सुरूच असतात. नगरपालिका प्रशासन ही नवीन पथदिवे लावणे तसेच पथदीपांची दुरुस्ती, देखभाल, हायमास्ट लावणे यासाठी नियमित खर्च करते. अंधार पडण्यास सुरुवात झाली की रस्त्यावरील दिवे सुरू होणे अपेक्षित असते व ती पहाटे बंद होणेही अपेक्षित असते. मात्र सिन्नर शहरात नेमके या उलट होत असल्याचे बऱ्याच ठिकाणी दिसून आले. शहरातील असंख्य भागात रात्रीची लाईट बंद असते, तर बऱ्याच ठिकाणी दिवसा ढवळ्या खांबावरील लाईट ही सुरूच असतात. शहरातील कुठल्या ठिकाणी पथदीप बंद आहे व कुठल्या ठिकाणी दिवसाही पथदीप सुरू असतात याबाबत संबंधित ठेकेदाराने लक्ष देणे अपेक्षित असताना नागरिकांच्या करातून भरणा केल्या जाणाऱ्या वीज बिलांबाबत संबंधितांना काहीही घेणे देणे नसल्याचे दिसत आहे. केवळ आपण कागदोपत्री केलेल्या कामांची बिले नगरपालिकेस जमा करून ती बिले पास करून घेण्यातच काहींनी धन्यता मानलेली दिसत आहे. संबंधितांवर लक्ष देणाऱ्या अधिकाऱ्यांनी देखील दिवसाढवळ्या डोळ्यावर पट्टी मारली असावी असेच यातून दिसत आहे. असो, सध्या सिन्नरमधील असंख्य विभागात तेरी भी चूप मेरी भी चूप अशीच परिस्थिती असल्याने कुणावरही कारवाई होणार नाही हे मात्र नक्की. आणि याचा भुर्दंड भरण्यास नेहमीप्रमाणे सर्वसामान्य जनताही तयार असल्याचे दिसत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.